काजल,
काय ग ताई?
काय करते?
ताई सॉरी, ते काय ग चालत तोंडात.
हा जाऊ दे, काय करते?
काय ना, आता काम झाले, ते दूध तापायला ठेवलं होतं, बघत होते तापलं का नाही म्हणून. काय लय सकाळ सकाळ आले ताई?
हा गे तर काम होतं म्हणलं चल तुझ्याकडे चक्कर मारून यावं, काय करते काय नाही बघावं म्हणलं.
होय, या की मग बस, माझं बी काम झालेलंच आहे तसं.
हा चल. झालं का?
मग लय दिवसांनी चक्कर मारली बाई तुम्ही.
हा ग, घरातलं काम होतं ना.
हा का?
काय चाललं तुझं?
माझं कुठं काय चालायचंय माझं दुसरं येऊन जाऊ.
लयच बारीक झाली ग पण तू.
तर घरात कामच एवढं असतं, काय करता, एवढ्या माणसाचं करायचं बरायचं म्हणून मला दिवसच त्याच्यातच जातो.
हा ना.
अहो रात्र सुद्धा पुरत नाही कामाला, माहिती का? रात्री बारा बारा वाजेपर्यंत एवढे मोठे भांडे घासावे लागतात एवढ्या माणसाचे.
हा बाई, लय काम करते पण खरंच आहे बाई, कशी झाली तू? हा
हे बघा काय करायचं आता,
ते काय अजून हाताला काळच आहे. एवढं कशाला काम करते तू?
आता घरात एवढं कामच पडतंय म्हणलं आता कोण आहे माझ्याशिवाय करायला दुसरं?
पण मला सांग, काम करून तुझा काय फायदा झालाय का?
फायदा नाही असं, आता संसारच आपलाय म्हणल्यावरती काय करता?
ते जाऊ, तुला एक सांगायचं होतं म्हणून आले तुझ्याकडं मी.
काय हो काय?
अगं तुझी सासू नाही का, सांगू नको बरं का पण माझं नाव मी म्हणले म्हणून.
नाही नाही, मी कशाला, नाही नाही नाही, अहो नाही ताई, आता माझ्या एवढा विश्वास नाही हो तुमचा.
खरंच ना सांगणार नाही ना? बघ बरं का. हा हा म्हणून तर तुझी सासू माझ्या आत्यापाशी आल्या होत्या काल.
हा मोठ्या आत्यापाशी.
हा मोठ्या आत्यापाशी आल्या होत्या.
हा हा मग
मग सांगत होती तू काजल म्हणे चहा लवकर देत नाही मला, टायमिंगवर उठत नाही, धुणं भांडे तसेच पडलेले राहता, काहीच काम करत नाही आणि मला बघून तोंड वाकडं तिकडं करते म्हणे. हा
अगो बाया, मग हे घरची पडलेली काम काय कोणती तिकडची?
अगं मी मी तेच म्हणते ना मग, आता मी तर बघते माझ्या डोळ्याने तू किती काम करते. आता येताना कामच करत होती तू. हम्म
तेच म्हणलं का त्यांची लेक येते तिकडून लटा लटा हलवत तिथं सगळं करायला. अहो तुम्ही बदला आता माझ्या हाताला दम नाही.
हा मग तेच ना, हे सासांचं असंच असतं अगं, किती आपण केलं ना तरी यांना क दिसत नाही. आणि ते तर जाऊ दे, आणि तू त्यांना जेवायला देत नाही काही?
अगो बाई जेवायलाच देत नाही मग म्हणून आहेत काय अशा एवढ्या खाऊन पिऊन टुमटुमीत?
अगं ते आता आत्याला सांगत होत्या मला जेवायला सुद्धा देत नाही म्हणे, दहा वेळा मागावं लागतं तेव्हा कुठं देते म्हणे.
आणि कोण करतं मग, कोण घेतं?
हा आता काय माहिती बाई, असे बोलल्या मला, म्हणजे आत्याला बोलल्या तर मी ऐकलं होतं अगं.
खरं म्हणतात काय?
हा, खरं मी कशाला खोटं बोलू म्हणतो तुझ्यापाशी आले आज मी. म्हणलं ही काजल अशी काय करायला लागली, जाऊन भेटू हिला.
बर आतापर्यंत तर नाही केलं मी काय, पण आता इथून पुढं बघा मग मी करतच असते.
हम्म
हा नाही करून पण माणसाला केलं केलं म्हणत्यान
आणि तुझ्या नवऱ्याला का त्यांच्याबद्दल सांगते काय तू आत्याच्या?
म्हणजे? नाही बाई, मी कशाला काय सांगते
हा का?
आता माझ्या नवऱ्याचा आणि माझा तर विषयच नाही होत. घरातलं कधी बोलायचं ते येतोच कधी कामावरून, संध्याकाळचा खातो पितो पडतो.
हा का? अगं मी असं ऐकलं म्हणे तू आईबद्दल भडकून देते नवऱ्याला, म्हणजे भाऊजींना.
अग मी होय मी आता हे लय आखरीतच झालं, मग मी बघन त्यावर बघन आणि काढीन एकदाच मग.
हा
हा
बघ बाई, पण माझं नाव नको सांगू बरं का, तू आपली बहिणीसारखी म्हणून तुला सांगितलं मी.
नाही नाही
जाऊ का मी?
हा
घे काळजी हा, आणि सांगू नको मी बोलले म्हणून काही. ये मग घरी हा, चल.
नाही.
बाई एवढं करून धरून जर आत्या असं बोलत असत्यान तर मग काय फायदा आहे? मला नाही नाही आ- मी असं कसं बरं पोटात ठेवीन? मी विचारीन डायरेक्ट तोंडावर. मला काय चोरी आली काय नाही विचारायला? बघते ना बरोबर. आत्या
त्यांच्याकडं बोल बाय, काय
काय लय बसल्या इथं निवांत?
मग काय करू? मग तुला वाटतं की माझ्या बराबरीने दुमा मारावा येणी, कायवर काम करू मी?
तो का धुमा मारा असं नाही. खाल्लं का नाही का अजून उपाशीच आहेत?
आता काय तू देशील तेव्हा खायचंय.
हा तरीच म्हणलं मी देईन तेव्हाच खायचे. तुम्हाला सकाळी खायला नाही दिलं काय मी?
काय खाल्ला एवढा एवढा नाश्ता?
हा मग ते तुम्ही असं कसं काय म्हणता बरं लोकापाशी मी तुम्हाला खायला देत नाही, प्यायला देत नाही, काम करीत नाही, तुम्हाला नाक डोळे मोड. कधी मी तुम्हाला नाक डोळे मोडले?
अग बाय, कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे तुम्ही म्हणल्या का नाही कुणापाशी एवढं सांगा मला फक्त.
हा नाही बाय, मी कोणापाशी नाही म्हणले.
मग असंच लोक येऊन मला काही म्हणतान का? तुम्ही म्हणल्याशिवाय म्हणतान का लोक? सांगा बरं.
आणि चल कोणच्या बायाला म्हणले मी, चल तिच्याकड.
तुम्ही खरं म्हणताय बघा, मी आता घेऊन जाईन बघा तिच्याकडं.
हा लगेच चल, खऱ्याला काय मारा असतं का? चल लगेच चल
चल म्हणजे तुमच्या मोठ्या जावालाच म्हणल्या जणू तुम्ही.
माझ्या मोठ्या जावाला, आणि चल माझ्या जावाकड चल.
मग चला बरं बघू द्या. असं कसं मी कशी काय गप ऐकून घेईन बरं सगळं?
हा
मी काय ऐकायला रिकामी काय?
हा बरी बाया, कोणची अगं म्हणणारी कळ लावणारी? मी कधी आयुष्यात कळ लावणारी नाही का कुठं?
चला विचारा ना, विचारा आत्याला.
अगो बाय, का गं ह्या पळत? अगो बाय, एवढा का पळपुळ आल्या?
बाई आमचं चांगलं चाललंय.
हा.
शपूरला विचारा काय झालंय ती, ती सांगन तुम्हाला. आता मला तर काय माहित नाही ना, आली माया बरोबर हुजत घालायला लागली घरी, मरणाची भांडती भांडती.
अगो बाय, बरं झालं. अगो बाय, अगं लोकांचं ऐक,
अग बाया काय झालं? मी कोणाला काही म्हणले नाही, बोलले नाही, नाही माझं असंच झालं नाही माझं तसंच झालं, तिला विचारून घ्या.
अगो पण लोकांचं ऐकून आपल्या घरात नाही किटकिट करावं. नेमकं काय झालंय?
लोकांचं नाही ऐक, लोकांचं ऐकलंच नाही मी, घरातल्याच माणसाचं ऐकलंय. लोकांचं ऐकून भांडायला मी काय इडीक काय?
तुला कोण काय म्हणलं पण?
कोण काय म्हणलं काय म्हणजे तुमच्या सुनाला विचारा ना. तुमच्याजवळ माझ्या आत्या म्हणल्या का तुम्हाला मी अशी नाक डोळं मोडते आणि खायला प्यायला टाइम देत नाही, नुसतीच भांडते म्हणून म्हणल्या का तुम्हाला?
नाही बाय, आमचा दोघीचा का विषय नाही.
मग कसं काय तुमची सून म्हणली? कश काय म्हणल्या? कशा ताई
अगं ते हुडबुद आहे काय त्याचं मनावर धरायची, ते काय बी
बाई
अग बाया मनाव धरायला आमच्या घरात काय राडा उठवलाय तिने.
म्हणलं असं. अगं तुला कळू नाही का तू शिनी सुरती बाई आहे?
मी शानी सुरती का? माझ्यापेक्षा मोठ्या आहेत ना जणू त्या.
असत्यात अगं, पण हो पाची बोट सारखी इथं काय या कार हुकले चुकलेलं असतं, ती थोडं गायबान आहे, त्याच्या काय नादी लागायचं?
हा मग
बाई नाही बाय, तुमची सून गायराटाची, माई सून कोणाला कधी सांगती का काय तसं? हा
अगं मस्त खरं झालं, पण हो आता असंच धरायचं.
कसं धरायचं?
अहो असं असं केलं ना जगा
लोकांच्या मुळावर आणून सोडायचं, तसं कसं
नाही पण आत्या मा-
लोकांचं मस्त होतं.
धरायचं?
माझ्याकडून तर
हा असं मुठीत धरायचं.
नाही बाय, ते आता ही इली वाट लावा लागन तुमच्या सुनाला, बोलून घ्या तुम आपला आणि आमच्या तोंडावर खरं करा, नाही
नाही नाही मा तिला बोलवून घ्या.
ए
तर एक आमच्या घरात भांडण आमचं चालू झालं, मी बसलेली
ए माझं ऐकून घ्या, कशाला धुमाकुळे करता तू बी शिनी हो ना बाई.
मी शानी व्हायचं कारणच नाही.
नाही बा.
मी मी जर चुकले असते तुम्ही ऐकूनच घेतलं नसतं माझं.
नको ना तू भांडो तुझ्या सासूला, कशाला काय, पण माझा विषयच नाही ना, काय म्हणले नाही बोलले नाही, काय गरज आहे का?
तुम्ही नाही म्हणले पण त्यांना बोलवा ना, त्या परत कस काय बोलत्या ना अशा?
अहो
माझ्याकडून जर चुकलं असतं तर तुम्ही तसंच म्हणले असते का जाऊ दे म्हणून? मला माहिती तुम्ही किती बोलले असते ते.
अगं पण मला कळतंय ना, पण काय एवढा विचार करायचा? अगं काय भानगड आहे ग?
आता काय झालं?
ती काय म्हणते अगं?
काय म्हणते काय ग?
काय सांगितलं तिला एकाचं दोन तो?
मी कुठं काय सांगितलं?
काय म्हणजे नाही म्हणल्या का माझ्या आत्याजवळ तुमच्या आत्याने चाड्या केल्या तुझ्या म्हणून नाही म्हणल्या म्हणाव.
अगं
अगं ते काहीच नाही, मी तिला थोडं काय
बघा कशी अडकळते आता आणि कसं
आमच्या घरी आली, काडी फेकून दिली आणि चेतलं का नाही बघा घरी तुपल्या गेली, तिथून बघती. हा कसलं भांडण झालं आमच्या दोघीच.
बरं जाऊन दे आता, तुम्हाला बाई कळतंय ना, कशाला मग पाणी लावता? तिचं काय ऐकायची?
अहो पण आता पुरी सुरी मला आता कवर बी अशी डाय खाली घालीन, तुम्ही अशा म्हणल्या, तुम्ही अशा म्हणल्या.
म्हणणार मी
मी म्हणलेच नाही.
हा
हजार वेळा म्हणणार.
नाही म्हणायचं, तो शेण व्हायचं तो जगा लोकांचं ऐकायचं नाही.
कस काय
कानाचा डोळ्यात चार बोट अंतर आहे.
जगाला जगाचं म्हणतच नाही मी, घरातल्या माणसानेच कळी केल्या मग कसं करायचं?
हा तिकडची टिंदाळ वाटी, तिचं काय ऐकायची लय माझी असली तरी मग आता काय करू?
हा मग
तू ती म्हणते आता मी नाही म्हणते, ती तुला येऊन सांगते म्हणल्यावर काय म्हणू?
नाही बाई, तीस बाई अय बाई बाई ही असली सून मी नसती ठेवली, मी हाकून दिली असती बाई.
होय काय म्हणली ग तू?
आता मी काहीच नाही बोलले एवढं, ते थोडं मी सांगितलं, अशीच बोलले मी सहज तिला.
असं कसं थोडं सांगितलं म्हणजे मी खोटं बोलते का?
अगं जाऊन दे, अनार्थ्याचा अनार्थ काय करून घेता, समजून घ्यावा तुम्ही.
आपण गरजच नाही ना, माझी मी कामधंदा करत होते घरामध्ये, येऊन तर नाही तर नाव सांगितलंय मला घरात.
अगं चांगुलपणाचं का वाटोळ करून घेता एवढं चांगलं म्हणून चांगलं दिसून? सूर्याला म्हणते उगू नको, चंद्राला म्हणते मावळू नको.
नाही नाही
काय तुझ्या एवढ्या चांगुलपणाचा उपयोग व्हायचा लोकांच्याकडे काळी टाकून पिटून द्यायचं म्हणल्यावर?
ना तुमच्या सासू सुनाचं जमत नाही म्हणून आमचं बी करा वाटलं.
ए जाऊन दे, आपल्या घरात दारात आपापल्या चोपायच्या चोपायच्या, अजिबात बाहेर निघून नाही द्यायच्या, एकाचं
हा
बर बर आता तुमचं तुम्ही
दोन होऊन नाही द्यायच्या. चला निघा. हा
चला तुम्ही.
सांभाळा.
हा हा बरं, चल चल गई. अजिबात लोकांचं भांडणं तर आणू नको, गारण करू मड्याला. चांगलं चांगुलपणाचं वाटोळ करून घेता.